sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
नापणे धबधब्यावर राज्यातील पहिला काचेचा पूल उभारण्यात आला आहे. या पुलामुळे निश्चित सिंधुदुर्गच्या पर्यटनाला चालना मिळेल. आंतरराष्ट्रीय दर्जाचे पर्यटन स्थळ म्हणून नापणे धबधबा नावारूपाला येईल. पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांनी धबधब्यावरील काचेच्या पुलाचा आनंद लुटावा, पण स्वतःची काळजी घ्यावी. शासनाच्या नियमांचे पालन करा, असे आवाहन जिल्ह्याचे पालकमंत्री, राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदरे विकास मंत्री Nitesh Rane यांनी केले.
पहिला काचेचा पूल हा आमच्या महाराष्ट्राचे विकास पुरुष, आमचे नेते, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज उद्घाटन झालेलं आहे. हे सर्वप्रथम मी इथे जाहीर करतो. पर्यटन दृष्टिकोनातून आज शेरपे, नापणे आणि आमचा नाधवडे या सगळ्या भागाला जोडणारा हा फार महत्वाचा पूल इथे निर्माण झालेला आहे. सिंधुरत्न योजनेच्या अंतर्गत या पुलासाठी निधी उपलब्ध करून दिलेली आहे. यासाठी सिंधुरत्नाचे अध्यक्ष माजी मंत्री सन्मान्य दीपक केसरकर साहेबांचा मी विशेष आभार मानेन. आमच्या पीडब्ल्यूडी खातं असेल, आमचे जिल्हाधिकारी असेल आणि ज्यांनी ज्यांनी या पूल बनवण्यासाठी आपला हातभार लावला, परवानगीसाठी मदत केली, त्या सगळ्या जणांचा मनापासून मी आभार मानतो. या तिन्ही ग्रामपंचायती, जे जे लगत असलेले ग्रामपंचायतचे सगळे सरपंच, ग्रामस्थ ज्यांनी विकासाचा दृष्टिकोन ठेवून आज आपल्या ह्या भागाला आंतरराष्ट्रीय पातळीचा दर्जा या पर्यटन स्थळामुळे जो निर्माण होणार आहे त्यासाठी जो काही सहकार्य केलं मी मनापासून धन्यवाद देतो. या सगळ्या अशा पद्धतीच्या आगळ्या वेगळ्या प्रकल्पामुळेच आज sindhudurg मध्ये येणाऱ्या लोकांना येण्याची कारणं भेटतील, आकर्षण वाढेल, पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण होईल आणि हाच आमच्या सगळ्या जणांचा प्रयत्न आहे. या निमित्ताने मी इकडे येणाऱ्या सगळ्याच पर्यटकांना मी आमच्या सगळ्यांच्या वतीने, सरकारच्या वतीने, लोकप्रतिनिधी म्हणून, ग्रामस्थांच्या वतीने मनापासून तुम्हाला आवाहन करेन की पुला पुलावर जाण्या अगोदर काही नियम लावून दिलेले आहेत. पुलावर किती लोकांनी जायचं, पंचवीस लोकांनी त्या पुलावर एका का वेळी जायचं आहे आणि अन्य पण नियम आमच्या संबंधित खात्याने तिथे लावून दिलेले आहेत. आपल्या सगळ्या जणांना मी कळकळीची मनापासून विनंती करेन, प्रत्येकाने ते नियम पाळावेत. स्व-, मी स्वतः sindhudurg एसपीशी बोलून होमगार्डची टीम इथे आम्ही इथे उपलब्ध करून देणार आहोत.
सीसीटीव्हीची यंत्रणा लागले ते आम्ही ते उपलब्ध करून देऊ. पण कोणीही आनंदाचे क्षण लुटण्याच्या नादी आपल्या आयुष्याबरोबर कोणी खेळता कामा नये, एवढी विनंती मी आमच्या सगळ्यांच्याच वतीने मी आपल्या जणांना करीन. या इथे उप लागणाऱ्या सगळ्याच सोयी सुविधा ज्या ज्या म्हणजे मोबाईल टॉयलेट असेल, चहा पाण्याची सुविधा असेल, पार्किंगची असेल, या सगळ्या गोष्टी टप्प्याटप्प्याने आता आपल्याला उपलब्ध करण्यात येतील. पुलाची देखभाल करणं, पुलाची काळजी ठेवणं हे येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाच्या आणि इकडल्या उपस्थित असणाऱ्या लोकांच्या प्रत्येकाची जबाबदारी आहे. हे काय कोणाच्या एकाच्या मालकीचं पूल नाहीये, आपल्या आपल्या एक पर्यटन स्थळ आहे, म्हणून प्रत्येकाने इथे येऊन आपल्या हक्काच्या ह्या पर्यटन स्थळाची स्वतःहून काळजी घ्यावं, इथे इथे वावरत असताना स्वतःची काळजी घ्यावं, एवढंच आवाहन या निमित्ताने मी व्यक्त करतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.